शास्त्रबद्द शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सोबतच आमचे काका श्री दिनकर गवळी यांचं पण स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मिरची लागवड तंत्रज्ञान या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यांनी जे काही मिरची लागवड केलेली आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर सर्वप्रथम त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना आपला परिचय द्या काका.
माझं नाव दिनकर बाबुराव गवळी, राहणार विंचुरी गवळी, तालुका जिल्हा नाशिक.
अच्छा, धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर काका, आपल्याकडे किती एकर मिरची आहे?
माझ्याकडे सध्या स्थितीला एक तीस गुंठे मिरची आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये पंधरा गुंठे शार्पन आणि पंधरा गुंठे तलवार आहे.
अच्छा, तर काका सुरुवातीपासून तुम्हाला काय अडचणी आल्यात?
आता तसं जर बघितलं तर मिरचीचा प्लॉट हा आम्ही चालू वर्षी पहिल्यांदाच लावलेला आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला कुठलंच म्हणजे कुठली आयडिया नव्हती, कुठलं काहीच नव्हते.
हो.
पण तुम्ही आल्यापासून आम्हाला मार्गदर्शन भेटलं आणि तेव्हापासून आमची प्लॉटची सुरुवात चांगली झाली.
अच्छा.
तोपर्यंत आमच्या प्लॉटचा आम्ही म्हणजे फक्त काहीतरी लावला म्हणून लावला आणि करायचा म्हणून करायचा अशा पद्धतीनं कामकाज चाललं होतं.
अच्छा.
पण तुमचं ज्यावेळेस मार्गदर्शन भेटलं तेव्हापासून आमच्या मिरचीचं क्लिअर कट काम चालू झालं.
अच्छा, तर मित्रांनो, हा काही व्हिडिओ प्रमोशनसाठी नाही आहे, तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून मी जेव्हा प्रथम काकांना भेटलो आणि त्यांचा प्लॉट पाहिला आणि त्या प्लॉटला पाहिल्यानंतर मला असं वाटलं की कुठंतरी मार्गदर्शनाची कमतरता मला दिसून आली आणि जेव्हा मी काकांसोबत चर्चा केली तर त्यावेळेस असं माहिती झालं की त्यांनी प्रथमच मिरची लागवड केलेली आहे आणि या मिरची लागवडीसाठी त्यांना मार्गदर्शनाची गरज असताना त्यांनी मला विचारणा केली आणि मी त्यांना लगेच होकार दिलो आणि तेव्हापासून संपूर्ण एक एक करून स्टेप बाय स्टेप त्यांना मी मार्गदर्शन करतोय आणि त्यानुसार आज रोजी हा प्लॉट जो आहे चोपन्न दिवसाचा झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जो काही प्लॉट आहे तो सुरुवातीपासून कशा पद्धतीने डेव्हलप झाला, ज्यामध्ये फुटवा कशा पद्धतीने वाढला, फुलाची संख्या कशी वाढली आणि आता जे आहे फुलाचं रूपांतर पूर्णपणे फळामध्ये होताना आपल्याला दिसून येतो आहे, हे सुद्धा आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. तर काका, ही याची लागवड जी आहे ते कधी झालेली, कोणत्या तारीखला आणि आज रोजी किती दिवसाचा प्लॉट झाला हे तुमची तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हा प्लॉट बावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी लागवड झालेला आहे आणि तलवारचा तेवीस अकरा दोन हजार तेवीसला.
अच्छा, म्हणजे
म्हणजे दोन प्लॉट दोन दिवस लावलेले.
अच्छा.
हा, दोन्हीमध्ये दोन दिवसात एक दिवसाचं अंतर आहे, एक दिवसाचं गॅप आहे.
अच्छा. हो.
तर आज साधारणतः एक बावन्न त्रेपन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
अच्छा.
हा,
बावन्न त्रेपन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलप होत आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू.
हम्म.
तर सुरुवातीला जे काही आम्ही ट्रीटमेंट घेतलेली आहे मित्रांनो, तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये जसं जसं काही हा प्लॉट डेव्हलप होत जाईल, जसे आमचे खुडे चालू होतील, तेव्हा प्रत्यक्षात जी थेरी आहे ती मी आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. सुरुवातीपासून तर आतापर्यंत जे काही लागवड झालेली आहे, जे काही आपण याच्यामध्ये नियोजन केलेलं आहे, व्यवस्थापन केलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि सोबतच कीड व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टींवरती जे काही आम्ही मी जे काही काकांना मार्गदर्शन केलेलं आहे, तर त्याचा एक वेळापत्रक आहे. ते वेळापत्रक मी काकांना दिलेलं आहे. तर तो वेळापत्रक आम्ही तुमच्यासमोर पुढच्या व्हिडिओमध्ये मांडू आणि कशा पद्धतीने हा प्लॉट सक्सेस होणार आहे किंवा होईल, तर ते सक्सेस झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू मित्रांनो. तर अशा पद्धतीने आतापर्यंत आम्ही पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. तर सध्या जे काही त्रेपन्न चोपन्न दिवसाचा प्लॉट झालेला आहे, तर तो कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो.